काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. वेणास्वामींना मठपती बनवून समर्थ चाफळला निघणार तेवढ्यात वेणाबाईंनी शंका विचारली, महाराज, केवळ दासबोधाचे वाचन चिंतन करून आत्मसाक्षात्कार होईल? समर्थ हसून म्हणाले, मला वाटते काहीतरी निमित्ताने आम्ही थांबावे म्हणून हा प्रश्न आपण उपस्थित केला. पण ये विषयी लेशमात्र संदेह भ्रम असो नये. दासबोधास गुरुस्थानी मानोन जो कुणी साधक मनोभावे ते वाचोन तदनुसार अनुसरण करेल तयास निश्चित आत्मज्ञान प्राप्त होईल. येक गुरु येक देव कोठेतरी असावा भाव. येथे भावार्थ महत्त्वाचा जाणावा. जयाचा भावार्थ जैसा तयास तैसा लाभ ठरला आहे. दासबोधाचे अध्ययन म्हणजे दासबोधाचे अनुसरण, दासबोधाचे अनुसरण म्हणजे आत्मसाक्षात्कार. समर्थांचे बोलणे संपताच वेणाबाईंनी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले, मनोमन प्रार्थना केली. मठाचा व्याप माझेचेन पार पाडण्याची शक्ती द्या. मन सर्वदा अलिप्त असो द्या. अखंड अनुसंधान राहील असा आशीर्वाद द्या. वेणाने मनातून केलेली ही प्रार्थना जणू समर्थांनी अंतरीच्या श्रवणेंद्रियांनी ऐकली. तथास्तु म्हणून ते दोन पावले मागे सरले, नंतर मागे वळले व जय जय रघुवीर समर्थ ही गर्जना करून भरभर चालू लागले. समर्थ दृष्टीआड होईपर्यंत वेणाबाई त्यांच्याकडे पाहत राहिल्या. त्यांच्या जीवनाचा एक नवीन अध्याय सुरू झाला. या अध्यायाचे नाव होते मिरज मठाच्या मठपती वेणास्वामी. वेणाबाई नावाचे रोप मिरजेच्या मठात लावून समर्थ चाफळी गेले. इकडे हे रोप वाढू लागले, फुलू लागले, बहरू लागले. वेणास्वामींचे संयमित जीवन, कोमल अंतःकरण, प्रखर प्रज्ञा, असाधारण प्रतिभा या सर्व सद्गुणांचा सुगंध सर्व मिरज परिसरात पसरू लागला.
समर्थांच्या आशीर्वादाने वेणाबाईंची प्रज्ञा खरोखर जागृत झाली. सीता स्वयंवर हा ग्रंथ त्यांनी सर्वप्रथम लिहून पूर्ण केला. प्रत्येक विवाहप्रसंगी अक्षरशः विधी म्हणून पारायण व्हावे एवढा हा ग्रंथ अलौकिक ठरला. अनेकांनी वेणाबाईंच्या या ग्रंथाच्या नकला उतरवून घेतल्या. विवाहपद्धतीद्वारा हिंदू संस्कृतीचे जे उदात्ततम दर्शन घडते त्याचे प्रत्यंतर वेणास्वामींच्या सीतास्वयंवराच्या वाचनाने घडते असे लोक म्हणू लागले. वेणास्वामींचा विकास पाहून जळफळणारी मूठभर बुद्धिभ्रष्ट माणसे सोडली तर सारी मंडळी वेणाचे कौतुक करू लागली. दर एकादशीस वेणाबाई मठात कीर्तन करीत तेव्हा हजारो लोक श्रद्धेने श्रवणास बसत. मिरजेतील आध्यात्मिक चळवळीचे वेणाबाईंचा मठ हे स्फूर्तिकेंद्र बनले. वेणाबाईंच्या वास्तव्यामुळे मिरज हे महाराष्ट्रातील मान्यवर असे सांस्कृतिक पीठ समजले जाऊ लागले. गागाभट्टांसारखा अत्यंत विद्वान माणसाने समर्थ शिष्या वेणास्वामींची कीर्तने ऐकल्यावर मुक्तकंठाने स्तुती केली. वेणास्वामींचा अधिकार समाजाच्या पचनी पडू लागला. त्यांच्या काव्यातून प्रगट होणारी सामाजिक ऐक्याची जाणीव हा लोकांच्या चर्चेचा अन आदराचा विषय होऊ लागला. तिच्या रामभक्तीची सर्वत्र चर्चा होऊ लागली. राम गुणाचा सागरू, राम सुखाचा सुरतरू, राम भक्ताचे माहेरू, राम विसावा जनाचा. राम मनाचे मोहन, राम जीवाचे जीवन, राम सदा समाधान ज्ञानियाचे. राम पुजावा विळासी, राम घ्यावा अहिर्निशी, रामावेगळे मनासी काही नावडे. वेणाबाईंनी केलेले हे रामाचे स्तवन भक्तगण अक्षरशः पाठ करून रोज पूजेसमयी म्हणू लागले. वेणास्वामींनी कवन केले किंवा ओवीबद्ध लेखन केले म्हणजे त्यावर समर्थांची एवढी छाप असे की हे काव्य वेणाचे की समर्थांचे असा संभ्रम वाचणाऱ्यास होई. एवढी वेणा समर्थस्वरूप झाली होती म्हणून सीतास्वयंवर ग्रंथलेखनाचे श्रेय स्वतःकडे न घेता वेणास्वामी म्हणतात, हे बोलणे यथार्थ, कर्ता राम याचा समर्थ, कोणा सांगो हा गुह्यार्थ माझा मीच जाणे. वेणाबाईंच्या छोट्या छोट्या पण प्रासादिक अभंगांना चाली लावून भक्तगण मोठ्या प्रेमाने गाऊ लागले. वेणा हे समर्थ संप्रदायाचे महत्त्वपूर्ण प्रसारण केंद्र बनले. असो. साधकहो, समर्थांनी दिलेल्या आशीर्वादामुळे परमपूज्य वेणास्वामींच्या हातून अनेक रामायणांची निर्मिती झाली. ती रामायणे कोणती होती हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.